नमस्कार, मी छाया आणि इथे माझ्यासोबत आहे माझा सहकारी लखन आदाटे. vishal patil, jayant patil आणि विश्वजित कदम यांची प्रतिष्ठा जिथे पणाला लागलेली होती ती म्हणजे सांगली महापालिका. सांगली महापालिकेत आता नेमकी काय स्थिती आहे? जवळपास महाराष्ट्रातल्या एकोणतीस महापालिका निवडणुकांचं चित्र आता स्पष्ट झालेलं आहे. त्यानुसार आता सांगलीत कोणाची आघाडी आहे, कोणाची पिछाडी आहे, सांगलीच्या महापालिकेत नेमका कोणाचा झेंडा रोवला जाणार, सांगलीत नक्की कोणाचा महापौर होणार याचं चित्र आता पूर्णपणे स्पष्ट झालेलं आहे. या सगळ्या प्रश्नांविषयी आपण सविस्तर विश्लेषणासह आणि आकडेवारीसह जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी आपण नक्की आकडेवारी काय सांगते, नंबर्स काय सांगतात हे मी सगळ्यात आधी तुम्हाला सांगणार आहे. सांगलीमध्ये तीनशे एक्क्याऐंशी उमेदवार मैदानात उतरलेले होते. जवळपास अठ्याहत्तर जागांसाठी हे तीनशे एक्क्याऐंशी उमेदवार रणांगणात होते. काल मतदान पार पाडलं, जवळपास साठ टक्के मतदान सांगलीत पार पाडल्याचं आपल्याला बघायला मिळालं. आत्ताचे नंबर जर बघितले, कोणाचे किती उमेदवार आघाडीवर आहेत हे जर बघितलं तर भाजपचे सांगलीत सगळ्यात जास्त उमेदवार आघाडीवर असल्याचं बघायला मिळतंय. जवळपास सदोतीस उमेदवार जे आहेत भाजपचे ते आता आघाडीवर असल्याचं बघायला मिळतंय. तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे दोन उमेदवार सांगलीतून आघाडीवर आहेत. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे सोळा, युबीटीचा मात्र एकही उमेदवार सांगलीतून आघाडीवर नाहीये. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा सुद्धा फक्त एक उमेदवार आघाडीवर असल्याचं दिसतंय आणि काँग्रेसचे इथे सतरा उमेदवार आघाडीवर असल्याचं स्पष्टपणे दिसतंय. इथे कोण कोणासोबत इथे युती होती हे सुद्धा समजून घेणं महत्वाचं आहे, कारण महाराष्ट्रातल्या या महापालिकांच्या निवडणुकांमध्ये अनेक ठिकाणी युती झालेल्या होत्या, तर काही ठिकाणी अनेक पक्ष हे स्वबळावर लढत होते. त्यामुळे सांगली महापालिकेत कोणाची कोणासोबत युती होती, कोण कोण कोणासोबत लढत होतं हे जाणून घेणं महत्वाचं आहे. तर सांगली महापालिकेत भाजप आणि जनसुराज्य पक्ष याचबरोबर आरपीआय आठवले गट यांची युती होती. म्हणजे असं आपण म्हणू शकतो की भाजप इथे स्वबळावर निवडणूक लढत होतं. शिंदे किंवा अजित पवार यांची त्यांना तिथे साथ नव्हती किंवा त्यांनीच स्वबळावर लढवण्याचं ठरवलेलं होतं. त्याचबरोबर ठाकरे आणि मनसे म्हणजे ठाकरे बंधूंची युती सांगलीमध्ये होती. तसेच congress आणि शरद पवारांची राष्ट्रवादी यांची युती होती. शिंदे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने सांगलीतून स्वबळाचा नारा दिल्याचं आपल्याला बघायला मिळालं होतं. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीने सुद्धा इथे स्वबळाचा नारा दिलेला होता. या सगळ्या महत्वाच्या पक्षांसह इथे वंचित, समाजवादी पार्टी, एमआयएम आणि राष्ट्रीय समाज पक्ष हे जे इतर पक्ष आहेत त्या पक्षांनी सुद्धा उमेदवार त्यांचे मैदानात उभे केलेले होते. कोण किती जागांवर लढत होतं हे सुद्धा समजून घेणं महत्वाचं आहे. विश्लेषण आपण आताच्या आकडेवारीबद्दल करणार आहोतच, मात्र त्याआधी कोण किती जागांवर लढत होतं याचा अंदाज घेणं महत्वाचं आहे. सांगलीतून भाजपने एकूण अठ्याहत्तर उमेदवार मैदानात उतरवलेले होते. शिंदेच्या शिवसेनेने पासष्ट उमेदवार इथे मैदानात उतरवलेले होते. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीने इथे तेहतीस उमेदवार मैदानात उतर उतरवल्याचं बघायला मिळालं होतं. याचबरोबर काँग्रेसचे इथे बत्तीस उमेदवार मैदानात होते.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे इथे बावीस उमेदवार मैदानात होते. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे इथे बत्तीस उमेदवार इथे मैदानात होते, तर समाजवादी पार्टीचे इथे पाच, मनसेचे सहा आणि इतर एकशे नऊ असे एकूण तीनशे एक्क्याऐंशी उमेदवार इथे मैदानात असल्याचं आपल्याला बघायला मिळालं होतं. हे आपण बघितलं पाहिजे की भाजपने इथे अठ्याहत्तर मैदानात उतरवलेले होते, मात्र त्यापैकी सदोतीस ठिकाणी त्यांना यश मिळत असल्याचं बघायला मिळतंय. तर शिंदेच्या शिवसेनेचा फार मोठा आकडा होता, पासष्ट उमेदवार त्यांनी मैदानात उतरवलेले होते, मात्र त्यातले फक्त दोन उमेदवार आघाडीवर असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. राष्ट्रवादी अजित पवारांनी तेहतीस उमेदवार उभे केलेले होते, त्यातले सोळा उमेदवार आता आघाडीवर असल्याचं बघायला मिळतंय. उद्धव ठाकरेंनी इथे बत्तीस उमेदवार मैदानात उतरवलेले होते, मात्र इथे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मोठं अपयश आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. कारण उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला इथे म्हणजे सांगली महापालिकेत तिथे त्यांचा एकही उमेदवार आघाडीवर नसल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. तर अशा पद्धती पद्धतीची स्थिती तिथे आता असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. तिथली राजकीय समीकरणं काय होती, नेमकी गणितं काय होती, याविषयी चर्चा करण्यासाठी, विश्लेषण करण्यासाठी माझा सहकारी लखन आदाटे इथे माझ्यासोबत उपस्थित आहे. लखन.
अच्छा, या सांगली महापालिकेची निवडणूक ज्यावेळेस लागली त्यावेळी कोण कुणासोबत लढणार हे स्पष्ट नव्हतं. मात्र त्यानंतरच्या काळात जागा वाटपावरून जशा चर्चा झाल्या तसं एक स्पष्ट झालं की भारतीय जनता पक्ष इथे स्वबळावर लढेल आणि त्यानंतर जागा वाटपात झालेल्या घडामोडीनंतर अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेंचा शिवसेना हे सुद्धा स्वतंत्ररित्या चूल मांडतील असं स्पष्ट दिसलं आणि तसंच आपल्याला बघायला मिळालं.
हम्म, हम्म.
त्यामुळे भाजपची सुधीर गाडगीळ आणि सुरेश खाडे यांनी मोठी ताकद लावली होती सांगलीमध्ये आणि सांगलीत भाजपच्या कडेच पुन्हा एकदा सत्ता आणण्यासाठी या दोन्ही आमदारांनी कंबर कसली होती.
हम्म. हम्म.
यांच्या जोडीला गोपीचंद पडळकर होते. गोपीचंद पडळकरांकडे तिकीट वाटपाची सूत्र नसली तरी एक गोपीचंद पडळकरांना मानणारा वर्ग आहे, त्यांच्या माध्यमातून वातावरण निर्मिती करण्याचा भाजपचा प्रयत्न होता आणि त्याला कुठेतरी या सगळ्या भाजपच्या रणनीतीला यश मिळाल्याचं आपल्याला बघायला मिळते.
हम्म. हम्म, हम्म.
दुसरीकडे छाया, शरदचंद्र पवार गटाचे माजी प्रदेशाध्यक्ष ईश्वरपूरचे आमदार jayant patil यांनी सुद्धा खूप प्रयत्न केले सांगलीत भाजपला रोखण्यासाठी.
हम्म. हम्म.
यासाठी त्यांनी पहिल्याच पत्रकार परिषदेमध्ये सांगली महापालिकेची जबाबदारी युवा खासदार विशाल पाटलांवरती सोपवत पहिला चेंडू भाजपच्या कोर्टात टोलवला होता.
हम्म.
परंतु आपल्याला आजचा निकालाचा अंदाज घेतल्यानंतर, आता समोर येत असलेले हे आकडे पाहिल्यानंतर जयंत पाटलांचा वार फेल गेलाय असं आपल्याला या ठिकाणी म्हणावं लागेल. विश्वजित कदम, vishal patil आणि jayant patil यांनी एक प्रकारे ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती.
हम्म.
भाजपच्या माध्यमातून कोणताही बडा चेहरा राज्यस्तरीय या निवडणुकीत जबाबदारी घेत असल्याचं आपल्याला दिसलं नाही.
हम्म, हम्म.
मात्र jayant patil आणि vishal patil आणि विश्वजित कदम यांनी या निवडणुकीत लक्ष घातलं होतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे खरंच हे हे त्रिदेव राष्ट्रवादी काँग्रेसचे हे त्रिदेव खरंच भाजपचा वारू रोखतील का, भाजपचा विजयरथ रोखतील का, अशी चर्चाही सुरू झाली होती. मात्र हे गणित कुठेतरी फसलं आपल्याला म्हणावं लागेल. दुसरीकडे अजित पवारांची राष्ट्रवादी स्वतंत्ररित्या लढली. इथं इद्रिस नाईकवाडे अजित पवारांनी विधान परिषदेवर घेतलेले आमदार आहेत सांगलीतले, त्यांच्याकडे ही जबाबदारी होती. त्यांनी चांगल्या पद्धतीनं नियोजन केलं. महापालिका निवडणुकीच्या एबी फॉर्म देण्या अगोदर आठ दिवस आधी अजित पवारांचा सांगलीत दौरा झाला होता. याच दौऱ्यामध्ये माजी महापौर उपमहापौरांसह जवळपास छाया दहा ते बारा माजी नगरसेवकांनी अजित पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. कुठेतरी अजित पवारांनी हा मास्टर मास्टर स्ट्रोक मारला असं आपल्याला म्हणावं लागेल. त्यातीलच अनेक उमेदवार विजय झाल्याचं आपल्याला या शेवटी निकालातून समजेल नेमकं कोण कोण विजय झालं. पण एक निश्चितपणे अजित पवारांच्या राष्ट्रवादीला बळ मिळालं या पक्षप्रवेशामुळे. दुसरीकडे अजित पवार सत्तेत गेल्यानंतर सांगलीतले राष्ट्रवादीचे अनेक नेते आणि जयंत पाटलांशी मतभेद असणारे अनेक तिथले स्थानिक पदाधिकारी हे अजित पवारांसोबत आल्याचं आपल्याला आजच्या निकालावरून दिसतंय. आज शेवटच्या टप्प्यात प्रचाराच्या अजित पवार आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीची युती होईल अशी सुद्धा चर्चा होती सांगलीमध्ये. आणि पुण्यात आणि पिंपरीमध्ये ज्यावेळेस शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून रोहित पवार, सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे यांची अजित पवारांशी चर्चा सुरू होती, त्याच दरम्यान सांगलीत सुद्धा या चर्चांना पेव फुटलं होतं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन लढतील, congress आघाडी राहणार नाही, अशा पद्धतीची चर्चा असतानाच मात्र आणखी एक बातमी आतल्या गोटातून आली होती की jayant patil आणि इद्रिस नाईकवाडे यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी आतून एकमेकांना मदत करणार असल्याची चर्चा सुरू झाली. आणि आजचा निकाल बघितल्यानंतर कोण कुणाला मदत केली हे स्पष्टपणे दिसतंय. आणि याचा फटका विशेषतः या निवडणुकीत शरद पवार राष्ट्रवादीला झाल्याचं बसल्याचं प्रचंड मोठ्या प्रमाणात दिसतंय आपल्याला. कारण त्यांच्या आकड्यांची संख्या बघितली तर दोन चार नगरसेवकांची संख्या सुद्धा गाठू शकलेली नाही शरद पवारांची राष्ट्रवादी तिथं. दुसरीकडे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं चांगल्या पद्धतीनं निवडणूक लढण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांची रणनीती इथं फेल झालेली आपल्याला बघायला मिळते. आणि सुधीर गाडगीळ आणि सुरेश खाडे यांनी ज्या पद्धतीने इथं मोर्चे बांधणी केली फडणवीसांच्या आदेशानुसार आणि त्याला कुठेतरी यश मिळाल्याचं आपल्याला या सध्या समोर येत असलेल्या आकड्यांवरून दिसतंय.
नक्कीच लखन, vishal patil असतील, jayant patil असतील, विश्वजित कदम असतील, यांच्या इतक्या ताकदीचे किंवा अनुभवी नेते किंवा चेहरे महायुतीकडे नव्हते. पण दोन हजार अठरा मधला महायुतीचा महापालिकेचा जो निकाल होता तो सुद्धा इथे विचारात घेणं महत्वाचं आहे. दोन हजार अठरा मध्ये इथे सांगली महापालिकेत निवडणूक झाली होती, तेव्हा भाजपने एक्केचाळीस जागा स्वतःच्या पदरी पाडून घेतलेल्या होत्या. एक्केचाळीस जागांवर त्यांनी त्यांना विजय मिळालेला होता. याचबरोबर दोन अपक्ष उमेदवारांचा सुद्धा भाजपला पाठिंबा होता, त्यामुळे जवळपास त्रेचाळीस जागा भाजपच्या हातात होत्या. तर congress इथे वीस जागांवर आघाडीवर होतं आणि राष्ट्रवादीने इथे पंधरा जागेंवर विजय मिळवलेला होता. ह्या तुलनेने जर आताचा निकाल बघितला तर दोन हजार अठरा मध्ये भाजप एक्केचाळीस आणि आता भाजप सदतीस जागांवर आघाडीवर असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. फायनल आकडेवारी नाहीये ही, मात्र ही अंतिम टप्प्यातली आकडेवारी आहे, त्यामुळे यात खूप मोठे बदल होणार नाही असं अपेक्षित असतं.
congress चं जर आपण बघितलं तर दोन हजार अठरा मध्ये congress ने वीस जागा जिंकलेल्या होत्या, मात्र congress ने आता सतरा जागा मिळवलेल्या आहेत. खरं तर दिग्गज नेते जे आहेत, आपण मगाशीच उल्लेख केलेले असे मोठमोठे नेते तिथे असताना सुद्धा महाविकास आघाडीतले जे घटक पक्ष आहेत तिथल्या पक्षांना याचा फार मोठा फायदा झालेला नाहीये असं चित्र सध्याच्या घडीला स्पष्टपणे दिसतंय. राष्ट्रवादी congress ने दोन हजार अठरा मध्ये पंधरा जागांवर विजय मिळवलेला होता, पंधरा त्यांचे नगरसेवक निवडून आलेले होते. आत्ताची जर आकडेवारी यासोबत आपण जर कम्पेअर केली तर आता यानंतर राष्ट्रवादी पक्षात फूट पडली आहे आणि शरद पवार आणि अजित पवार यांची जर आता आपण आकडेवारी बघितली तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा फक्त एक उमेदवार इथे आघाडीवर असल्याचं बघायला मिळतंय, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे इथे सोळा उमेदवार आघाडीवर असल्याचं आता आपल्याला दिसतंय. म्हणजे या दोन्ही राष्ट्रवादींचा आकडा जरी आपण मिक्स केला, एकत्र प्लस केला तर तो होतो सतरा. मात्र आपण दोन हजार अठराचं जर गणित बघितलं तर तिथे त्यावेळेस जवळपास वीस पंधरा तिथे त्यावेळेस निवडून आलेले होते, मात्र त्या तुलनेने आता जो हा आकडा आहे तो वाढल्याचं दिसून येत आहे. खरं तर दोन्ही राष्ट्रवादी फुटल्यानंतर वाद होता, चर्चा होत्या, पवार एकत्र आले पाहिजे असंही काही कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं. त्याचा सुद्धा इम्पॅक्ट म्हणून यात हा जो आकडा आहे तो काही अंशी वाढल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. याचबरोबर यात आणखी एक मुद्दा आपण ऍड केला पाहिजे की congress मधले दोन दिग्गज नेते भाजपमध्ये निवडणुकांच्या आधी दाखल झालेले होते. त्यामध्ये माजी मंत्री आणि congress च्या नेत्या असलेल्या जयश्री पाटील आणि congress चे शहर जिल्हाध्यक्ष ज्यांनी विधानसभा निवडणूकही लढवली होती ते पृथ्वीराज पाटील यांच्यासह अनेक congress च्या माजी नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. अगदी तो सुरुवातीलाच याचा उल्लेख सुद्धा केला. या सगळ्या गोष्टींमुळे सुद्धा भाजपची ताकद वाढल्याचं बघायला मिळतंय.
यामध्ये तू आता जी दोन नावं घेतली, जयश्री पाटील आणि पृथ्वीराज पाटील. जयश्री पाटील तर विशाल पाटलांचे नातेवाईक आहेत, घरातले व्यक्ती आहेत आणि त्यांनी भाजपात जाणं त्यावरून प्रचंड चर्चा झाली.
हम्म.
खरं तर ही भाजपमध्ये जाण्याचा किंवा congress सोडून जाण्याचा ही ही पहिली वेळ नव्हती वसंतदादांच्या घटनेची, तर ही प्रचंड चर्चा झाली कारण त्या प्रचंड विरोधी विचारधारा असणाऱ्या भाजपमध्ये जात होत्या, त्यामुळं चर्चा होतीच.
हम्म. हम्म.
आणि याशिवाय पृथ्वीराज पाटील, जयश्री पाटील यांच्या भाजपमध्ये जाण्यानं त्यांच्या उमेदवारांना तिकीट देण्यासाठी भाजपच्या जुन्या कार्यकर्त्यांच्या उमेदवारी कापल्या जातील अशीही चर्चा होती.
हम्म. हम्म.
त्यामुळे कुठेतरी भाजपमध्ये बंडखोरी होईल अशी चर्चा आणि अफवा सुरू होत्या.
हम्म. हम्म.
त्या माध्यमातून मग तशी भाजपनं बांधणी केली, बंडखोरी झाली तरी नुकसान होणार नाही याची काळजी घेतली आणि याचा परिणाम आपल्याला आज बघायला मिळतोय. याचं फळ भाजपला वेळीच दक्षता घेतल्याचा आज आकडेवारीतून समोर येते.
हम्म.
छाया, येथे इथे एक मुद्दा मांडला पाहिजे.
हम्म.
अगदी महिन्याभरापूर्वी नगर परिषदेच्या नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, ईश्वरपूरची निवडणूक झाली आणि त्यामध्ये जयंत पाटलांनी तो त्यांचा गड राखला.
हम्म.
अगदी फडणवीसांनी तिथं सभा घेतली, जयंत पाटलांनी खुलं आव्हान दिलं होतं, फडणवीसांनी तिथे येऊन पलटवार केला होता, तरीही ईश्वरपूरच्या जनतेनं जयंत पाटलांच्या ताब्यातच नगरपालिकेची सत्ता दिली होती.
हम्म. हम्म. हम्म.
त्या नगर परिषदेच्या सत्तेनंतर आता सांगलीच्या महापालिकेमध्ये सुद्धा jayant patil अशी काहीतरी खेळी करतील, भाजपचा करेक्ट कार्यक्रम करतील असा अंदाज होता.
हं.
तिथल्या समर्थकांचे तसे दावे सुद्धा होते.
हं.
मात्र आज आपण आकडेवारी बघितली तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला हा खूप मोठा धक्का आहे, हा खूप मोठा फटका आहे असं आपल्याला आकडेवारीतून दिसतंय.
हं, हं. हं.
छाया छाया इथे एक आणखी गोष्ट नमूद करावीशी लागेल करावी लागेल की jayant patil करेक्ट कार्यक्रम करणारे म्हणून ओळखले जातात.
हं, हं. हं.
त्यांच्या इतका आत्ताच्या घडीला सांगलीतला मोठा दिग्गज ज्येष्ठ नेता दुसरा कुणीही नाही.
हं. नेता नाही. हं.
आणि jayant patil सारख्या प्रदेश पातळीवर काम केलेल्या नेत्याच्या पक्षाला त्यांच्या जिल्ह्यामध्येच त्यांच्या शहरातल्या महापालिकेमध्ये जर एवढा दारुण पराभव स्वीकारला लागत असेल तर निश्चितपणे जयंत पाटलांना आता खरं तर चिंतनाची गरज आहे.
हं. हं.
विधानसभा निवडणुकीमधली गणित वेगळी होती, त्यांना निसटता निसटता पराभव भाजपला पत्करावा लागला तिथं.
हं.
jayant patil थोडक्या मताने विजय झाले. त्यानंतर आपण पाहिलंय की जयंत पाटील ना माध्यमांसमोर आले ना जनतेसमोर आले.
हं.
कित्येक दिवस jayant patil गायब असल्यासारखे होते.
हं.
jayant patil भाजपमध्ये जातील निवडणुकीच्या आधी चर्चा होती, त्यानंतर jayant patil पुन्हा भाजपमध्ये जातील का, काय पाऊल उचलतील, पराभवाच्या दारातून ते परत आले अशी चर्चा सुरू होती.
हं.
त्यामुळे jayant patil कुठला तरी निश्चितपणे करिश्मा करतील या आशेवर बसलेल्या सांगलीतल्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्यांना आता हा खूप मोठा धक्का आहे.
हं, हं.
छाया, तुला एक सांगतो मी, हा कार्यकर्त्यांना या आशा का होती, jayant patil चमत्कार का करू शकतील अशी अपेक्षा तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांना का होती, याचा किस्सा जाणून घेण्यासाठी आपल्याला दीड वर्ष अगोदर जावं लागेल.
हं, हं. हं. हं, हं. हं.
आता आपण लोकांना आकडेवारी सांगितली, प्रेक्षकांना जुन्या निवडणुकीच्या निकालानंतरचे पक्षी बलाबलाचे आकडे सांगितले.
हं.
त्यानंतर आपल्याला लक्षात येतं की भाजप सगळ्यात मोठा पक्ष होता, तिथं भाजपची सत्ता होती, महापौर होता भाजपचा. दीड वर्षापूर्वी जेव्हा महापाल महापालिकेचा कार्यकाळ संपण्या अगोदर पुन्हा एकदा महापौर पदाच्या निवडीची निवडणूक होती, तेव्हा जयंत पाटलांनी चमत्कार घडवला होता.
हं.
सात ते दहा नगरसेवक भाजपचे फोडून त्यांनी आपला महापौर सांगली महापालिकेत बसवून दाखवला होता. याचा खूप मोठा झटका भाजपला बसला होता आणि हा झटका बसल्यानंतर भाजप प्रचंड सावध झाली.
हं. हं.
अगदी devendra fadnavis आंनी सुद्धा लक्ष घातलं आणि तिथूनच सांगली महापालिकेच्या रणनीतीची सुरुवात झाली. भाजपनं तिथून रणनीती सुरू केली आणि आज त्या रणनीतीचं यश आपल्याला बघायला मिळतंय आणि याचा सर्वात मोठा फटका हा जयंत पाटलांना बसलाय असं आपण म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
हं. हं, हं, हं. हं.
आता हे आकडे बघा तुम्ही, हे आकडे बघितल्यानंतर शिवसेना शरद पवारांची सगळ्यात मागे आहे आणि सगळ्यात पुढे आहे तो भाजप.
हं. हो. भाजप.
आता तिथं गोपीचंद पडळकरांनी ईश्वरपूरमधून येऊन ईश्वरपूरमध्ये येऊन किंवा सांगलीत येऊन जयंत पाटलांना वेळोवेळी वारंवार आव्हान दिल्याचं आपण बघितलेलं आहे.
हं. हं.
आणि अशा परिस्थितीमध्ये आता सांगली महापालिका गमावल्यानंतर गोपीचंद पडळकर यांच्यासारखे त्यांचे अनेक विरोधक आहेत, ते पुन्हा एकदा डोकं वर काढतील आणि जयंत पाटलांना निशाण्यावर घेतील यात मात्र शंका नाही.
हं.
कारण jayant patil प्रदेशाध्यक्ष होते शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे, एकत्र राष्ट्रवादी असताना.
हं, हं, हं.
त्यानंतर राष्ट्रवादी फूट झाली तरी सुद्धा प्रदेशाध्यक्ष होते.
हं.
त्यानंतर सुद्धा जयंत पाटलांचं शरद पवारांवर टीका करण्यात गोपीचंद पडळकर मागे राहिले नव्हते. आता तर गोपीचंद पडळकरांनी प्रचार केलेल्या सांगली महापालिकेच्या निवडणुकीमध्ये jayant patil ज्या राष्ट्रवादी congress पक्षाचे प्रदेशाध्यक्ष होते, आता विद्यमान आमदार आहेत, त्यांच्याच नेतृत्वाखाली झालेल्या या राष्ट्रवादी काँग्रेसच्या सांगली महापालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या पक्षाचा हा दारुण पराभव होतोय. त्यामुळे हे सगळे विरोधक त्यांच्यावर तुटून पडू शकतात. याचं उदाहरण सांगतो तुला छाया.
हं.
ज्यावेळेस सांगली महापालिकेच्या निवडणुकीआधी विधानसभेची निवडणूक निवडणूक लागली त्यावेळेस अशी चर्चा होती की गोपीचंद पडळकर जयंत पाटलांच्या विरोधात सुद्धा उभे राहू शकतात.
हं.
मात्र त्यांनी मार्ग बदलला. फडणवीसांच्या आदेशानुसार त्यांनी विधान परिषदेतून विधानसभेच्या मार्गाने पुढच्या दारातून येण्याचा प्रयत्न केला. मागच्या दारातून येणारा आमदार अशी टीका केली जायची गोपीचंद पडळकरांवरती.
हं.
ती टीका होऊ नये त्यासाठी निर्भीडपणे बोलणाऱ्या गोपीचंद पडळकरांनी विधानसभेत विधानसभा लढवली, विजयी झाले. आणि त्यानंतर सुद्धा आपल्याला माहिती आहे की सांगलीमधलं राजकारण पूर्वी आर आर पाटील, पतंगराव कदम, jayant patil ही सगळी मंडळी त्या काळात बघायची. त्यांच्या आधी वसंतदादा, राजाराम बापू ही सगळी जुनी मंडळी आपल्या सगळ्या महाराष्ट्राला परिचित आहे.
हं.
त्यांच्यामध्ये काही मतभेद असले तरी सुद्धा सहकाराच्या निवडणुका होत असताना किंवा इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत असताना एवढा टोकाचा विरोध कधीही झाला नव्हता.
हं.
आता मात्र आपण सांगलीचं चित्र वेगळं बघतोय आणि या सांगलीच्या बदलत्या राजकारणामध्ये लोकसभेला जे घडलं, विशाल पाटलांचा विजय झाला आणि त्यानंतर तिथे ठाकरे गटाला पराभव स्वीकारावा लागला.
हं. हं.
त्यानंतर ते घडी विस्कटलेली आहे महाविकास आघाडीची, ती विस्कटलेली घडी अजूनही बसलेली नाही हे आपल्याला या आजच्या निकालातून दिसतंय.
हं. हं. लखन, निवडणूक कुठलीही असली तरी घराणेशाहीच्या उमेदवारांवरून नेहमी टीका होत असते आणि सांगली महापालिकेत सुद्धा अनेक घराणेशाहीचे उमेदवार देण्यात आलेले होते. त्यात अनेक माजी नगरसेवक होते जे पुन्हा निवडणुकीत मैदानात उतरलेले होते. तर अनेक ठिकाणी माजी नगरसेवकांचे मुलं होते किंवा अनेक जे जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष होते त्यांचे नातेवाईक सुद्धा मैदानात उतरवण्यात आलेले होते. त्यामुळे कुठे कोणी घराणेशाहीचे उमेदवार सर्वाधिक दिलेले होते आणि त्याचा फटका कोणाला सगळ्यात जास्त बसलेला आहे हे सुद्धा आपण समजून घेणं महत्वाचं आहे. तर त्याची सुद्धा माहिती तुमच्या समोर आम्ही मांडणार आहोत. भाजपचे अतुल सावे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी नगरसेवक मनगू सरगर यांच्यात इथे लढत लढत झालेली होती. तर वसंतदादांचे पणतू आणि खासदार vishal patil यांच्या पत्नी सुद्धा मैदानात होत्या. विशाल पाटलांच्या पत्नी आणि वसंतदादांचे पणतू यांच्यात लढत झाली. याचबरोबर हर्षवर्धन पाटील आणि भाजपचे माजी नगरसेवक मनोज सरगर यांच्यात लढत असल्याचं आपल्याला बघायला मिळालं. तसेच भाजपचे धीरज सूर्यवंशी आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अभिजित मनोज फरने यांच्यात लढत झाली. भाजपचे बंडखोर आणि शिंदे सेनेचे उमेदवार असलेले माजी नगरसेवक युवराज बावडेकर आणि भाजपचे विजय साळुंके यांच्यात लढत असल्याचं आपल्याला बघायला मिळालं. तर काँग्रेसकडून माजी नगरसेवक मयूर पाटील आणि भाजपचे माजी नगरसेवक उत्तम साखळकर यांच्यात लढत झाली. भाजपचे चेतन सूर्यवंशी आणि काँग्रेसचे माजी नगरसेवक विजय घाडगे यांच्यात लढत असल्याचं बघायला मिळालं. भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक प्रकाश ढग आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी नगरसेवक गजानन मगदुम यांच्यात सांगलीत लढत झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. तर भाजपचे संदीप आवटी आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दिगंबर जाधव यांच्यात <coughs> यांच्यात लढत झाली. त्याचबरोबर भाजपचे निरंजन आवटी आणि अपक्ष शैलेश देशपांडे, तसेच आमदार इद्रिस नायकवाडी यांचे पुत्र अतहर नायकवाडी त्यांच्या विरोधात भाजपचे माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अभिजित हारगे हे सुद्धा इथे मैदानात असल्याचं बघायला मिळालं. एकंदरीत जर आपण सगळं निरीक्षण या घराण्याच्या उमेदवारांचं जर आपण नोंदवलं तर इथे भाजप आणि राष्ट्रवादी शरद पवार गट याचबरोबर काँग्रेसने सुद्धा घराणेशाहीचे अनेक उमेदवार इथे दिल्याचा आपण बघितलं. congress आणि राष्ट्रवादीने अनेक ठिकाणी अनेक वॉर्डमध्ये प्रभागांमध्ये माजी नगरसेवक किंवा त्यांच्या मुलांना तिथे उमेदवारी दिलेली होती, मात्र त्याचा फारसा फायदा तिथे न झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे.
छाया, आपल्याला शेवटी जाता जाता एक गोष्ट इथे नमूद करावी लागेल. आपण ज्या पद्धतीने मगाशी विश्लेषण करताना एक मुद्दा मांडला की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची शक्यता होती, आतून मदत करण्याचा त्यांचा इरादा होता. तर सांगलीमध्ये संजय काका पाटलांचा सुद्धा एक गट आहे, त्यांचा आणि जयंत पाटलांचं सुद्धा बोलणं झाल्याची चर्चा आहे, आतून मदत झाली एकमेकांना अशी सुद्धा चर्चा होती. मात्र निकाल समोर आला तर आपल्याला चित्र बघायला मिळतंय की भाजप विरोधी इतर सर्व, जरी काही शिवसेना राष्ट्रवादी अजित पवारांची एकनाथ शिंदेची स्वतंत्र लढली किंवा महाविकास आघाडीमध्ये congress आणि राष्ट्रवादी शरद पवारांची एकत्र लढली, तरी सुद्धा आपल्याला एक चित्र स्पष्टपणे इथं कबूल करावं लागेल की jayant patil, विश्वजित कदम, vishal patil आणि इतर नेते या संजय काका पाटील या सगळ्यां संजय काका पाटील तसं बघायला गेलं तर अजित पवारचं राष्ट्रवादीत आहेत सध्या, परंतु त्यांनी आतून जयंत पाटलांशी संधान साधलं होतं अशी चर्चा होती. मात्र आता संजय काका पाटील, vishal patil आणि jayant patil हे क्लिअर करू शकतात की खरंच यांना कशाचा फटका बसला, ह्या चर्चांचा फटका बसला की रणनीती कमी पडली, भाजपच्या प्लॅनिंग समोर हे कमकुवत ठरले, याचं उत्तर मात्र jayant patil निश्चितपणे देतील. आणि यापुढच्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळेल की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, ह्या सगळ्या निवडणुकांमध्ये आपल्याला वेगळं चित्र सुद्धा दिसू शकेल, कारण ह्या शहरातल्या निवडणुका होत्या, ठराविक भागातले मतदार असतात, त्यांच्या समस्या एक असतात. जिल्हा परिषदेला आणि पंचायत समितीला मात्र वेगवेगळ्या गावातले लोक लोक असतात, वेगवेगळ्या गटातले लोक असतात, विभाग असतात. पंचायत समितीला गण असतो, जिल्हा परिषदेला गट असतो. यामध्ये लोकसंख्या लोकसंख्येचं प्रमाण जरी कमी जास्त असलं तरी सुद्धा त्यांच्या समस्या किंवा त्यांचे प्रश्न वेगवेगळे असू शकतात. काही ठिकाणी तुमच्या राजकीय अस्मिता असतात, काही ठिकाणी लोकांचे परंपरागत विरोधक असतात. तर या सगळ्यामध्ये आपल्याला बघावं लागेल की महापालिकेनंतर जिल्हा परिषद पंचायत समितीला jayant patil, vishal patil, विश्वजित कदम ही चूक सुधारतात का, किंवा गोपीचंद पडळकर आणि त्यांचे भाजपचे सगळे नेते एकत्र येऊन जिल्हा परिषदेसाठी पंचायत समितीसाठी एक नवी रणनीती आखतात का, याकडे सुद्धा मुंबई तकचं लक्ष असेल.
नक्कीच लखन. तर एकंदरीत सांगली महापालिकेचं चित्र जवळपास स्पष्ट झालेलं आहे. सांगली महापालिकेत महापौर जो आहे तो भाजपचा असणार आहे. सगळ्यात जास्त जागांवर भाजप इथे आघाडीवर असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. अशाच पद्धतीने महाराष्ट्रातल्या ज्या इतर अठ्ठावीस महापालिका आहेत त्याविषयी सुद्धा आम्ही लाईव्ह केलेले आहेत. याचबरोबर या संदर्भातले व्हिडिओ सुद्धा, अपडेट सुद्धा तुमच्यापर्यंत वेळच्या वेळी पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला या पुढचे सुद्धा अपडेट्स अपेक्षित असतील तर मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मुंबई तकच्या बेल आयकॉनला क्लिक केलं तर मुंबई तकचे सगळे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. अशाच माहितीपूर्ण लाईव्हसाठी आणि व्हिडिओसाठी पाहत रहा Mumbai Tak. धन्यवाद.